तल्लीन झालेल्या तुकारामांच्या शेतात गुरं सोडली. गुरांनी शेतातील उभ्या पिकाची नासाडी करून टाकली. यावर चिडलेला मंबाजी ज्ञानोबाला म्हणाला,
मी म्हंटल नव्हतं, उगाच त्या मूर्खाच्या नादी लागले, सगळ्या पिकाची नासाडी झाली. मी तुम्हाला अजिबात सोडणार नाहीये ज्ञानोबा.
हा, नासाडी झाली हे खरे, पण म्या बी तुकाला असं सोडणार नाही.
रागावलेल्या ज्ञानोबानं गोष्टीची नुकसान भरपाई म्हणून तुकारामांकडे 2 मण अन्नाची मागणी केली. झालेल्या सगळ्या कृत्यामागे मंबाजीचाच हात आहे हे एव्हाना तुकारामांना पक्क कळलं होतं. ते म्हणाले,
जो घेतो आणि जो देतो तो पांडुरंग. पांडुरंग प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कुवतीप्रमाणे देतच असतो. पांडुरंग पांडुरंग.
असं म्हणून तुकारामाने झालेल्या घटनेचा वाद पांडुरंगाकडे नेला. आणि काय आश्चर्य, संत तुकारामांच्या सादेला साक्षात पांडुरंग धावून आले. ज्ञानोबाच्या शेतावर अन्नाचा जणू पाऊस पडू लागला. धान्याची रास काही केल्या कमीच होईना.
अगं बया बया बया, एवढं धान्य आलं कुठून म्हणायचं?
अगं बाबो, धान्य तर काही कमी होईनाच. धान्याचं तर नुसतं पाऊस पडून राहिलाय.
एवढं धान्य कसं काय आलं हे पाहायला जमलेले शेतकरी ज्ञानोबानं फक्त 2च मण धान्यासाठी तुकारामांचं घर गहाण ठेवून घेतलं म्हणून त्याला दूषण देऊ लागली. ज्ञानोबांनी आपला हिस्सा ठेवून उरलेलं सगळं धान्य तुकारामाला द्यावं असं गावकऱ्यांनी सुचवलं. त्यावर मंबाजी म्हणाले,
सगळं शेत माझं आहे, त्यामुळे ह्या सगळ्यावरती फक्त माझाच हक्क आहे.
मात्र ज्ञानोबांनी मंबाजीचं अजिबात ऐकलं नाही. त्यांनी सगळं धान्य बैलगाड्या भरून भरून तुकारामांच्या घरी पाठवून दिलं. अगो बया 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 बया, केवढं धान्य आलंय आपल्या घरी.
सावळा पांडुरंग, सावळा पांडुरंग, पहिली माझी ओवी गाई एक एका. ब्रह्मा विष्णू देखा हारोहारी.
हे सगळं पाहून तुकाराम म्हणाले,
माझा ह्यावर काहीही हक्क नाही. हे सर्व अन्न गोर गरिबांना वाटून टाका.
धन्य तो संत शिरोमणी आणि धन्य तो जगत कीर्ती भक्त सखा पांडुरंग.